पाकिस्तानमध्ये उद्या म्हणजे आठ फेब्रुवारी रोजी निवडणुका होणार आहेत आणि तिथली एकूण परिस्थिती इतकी भयानक आहे की आज बलुचिस्तानमधील जे निवडणुका लढवणारे दोन उमेदवार आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये बॉम्बस्फोट करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये बावीस पाकिस्तानी नागरिकांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे आहे की एकेकाळी पाकिस्तानमधील जनतेला आणि तिथल्या लष्कराला नकोसे झालेले nawaz sharif जे आहेत यांचं परत एकदा पाकिस्तानमधल्या राजकारणात पुनरागमन होणार आहे. इम्रान खान तुरुंगात असल्यामुळं nawaz sharif यांचा मार्ग सोपा झालेला असला तरी सुद्धा पाकिस्तानमधील निवडणुकांमध्ये तेथील लष्कराला असलेला इंटरेस्ट पाहता निवडणुका या फक्त नावापुरत्या असतात आणि सर्व सत्ता अप्रत्यक्षपणे लष्कराच्या हातात असते हे गेल्या पंच्याहत्तर वर्षात संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे. म्हणजे रिमोट कंट्रोल जो आहे तो लष्कराच्याच हातामध्ये असतो. आज आपण माहिती घेणार आहोत पाकिस्तानमधील निवडणुकांची, तिथे नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊयात आणि पंतप्रधान पदाचे संभाव्य उमेदवार कोण आहेत याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. विकास बाजूला ठेवून कट्टरतावाद जपला, त्याचा पुरस्कार केला तर काय होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे पाकिस्तान आहे. भारतामध्ये सलग पंच्याहत्तर वर्ष भारतीय लोकशाही केवळ टिकूनच नाही राहिली तर ती उत्तरोत्तर समृद्ध होत गेली हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. या उलट स्थिती भारताच्या शेजारी असलेल्या या पाकिस्तानामध्ये. भारताच्या बरोबरीने स्वातंत्र्याची सुरुवात केलेल्या पाकिस्तानामध्ये लोकशाही व्यवस्था आजही तग धरू शकलेली नाही, लोकशाही व्यवस्था तिथं टिकू शकलेली नाही. तेथील जनतेनं निवडून दिलेलं सरकार हे कायमच तिथल्या लष्कराच्या आणि लष्करी हुकुमशाही जी आहे त्यांच्या मर्जीवरतीच अवलंबून राहिलेलं आहे. आणि याचं कारण आहे मागील काळात लष्करशहाने राजकीय सत्ता उलथवून टाकत या देशामध्ये लष्करी राजवट प्रस्थापित केलेली वेगवेगळी उदाहरणं. मग फक्त लष्करशहा पाकिस्तानच्या आजच्या परिस्थितीला जबाबदार आहेत का, तर तसं सुद्धा नाहीये. बघा, पाकिस्तानमध्ये काही महिन्यापूर्वी तिथली संसद जी आहे ती विसर्जित करण्याचा प्रकार घडला आणि त्यानंतर आता आठ फेब्रुवारी रोजी पाकिस्तानात सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. पाकिस्तान पीपल्स पार्टीचे म्हणजे पी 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 याचे अध्यक्ष बिलावल भुट्टो यांनी असा दावा केलेला आहे की त्यांच्या पक्षाचा निवडणूक जाहीरनामा अन्न, वस्त्र आणि निवारा याच्याशी संबंधित आहे आणि जर का त्यांचा पक्ष जिंकला आणि बिलावल जर का पंतप्रधानपदी आले तर ते येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानसाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यांच्या पक्षाच्या नेत्यांनी पाकिस्तानसाठी मोठा त्याग केलेला असल्यानं जनता त्यांना विसरलेली नाही असं सांगितलं जाते. बेनझीर भुट्टो यांचं या निमित्ताने आपण उदाहरण घेऊ शकतो. But at the same time हा पक्ष जो आहे हा सर्वाधिक भ्रष्ट पक्ष आहे अशी सुद्धा तिथल्या जनतेची धारणा आहे. वास्तविक पाहता आज घडीला पाकिस्तानातील जनतेला प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय.
तिथली महागाई जी आहे ती गगनाला भिडलेली आहे. यासोबतच तिथे जर का आपण बघितलं पेट्रोल डिझेलच्या किमती ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. अगदी सामान्यातलं सामान्य गहू सुद्धा तिथं उपलब्ध होताना दिसत नाहीये. साठेबाजी मोठ्या प्रमाणात झालेली दिसून येते आणि आजच्या दिवशी पाकिस्तानवरती त्रेसष्ट हजार तीनशे नव्याण्णव लाख कोटी रुपये इतकं प्रचंड मोठं कर्ज आहे आणि या कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी, इव्हन त्या कर्जाचं व्याज देण्यासाठी सुद्धा त्यांच्याजवळ पैसा नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे पैसे फेडता यावेत म्हणून मागेच पाकिस्तानचे पंतप्रधान हे एका वेळेस चीनला जाऊन आले. त्याच्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या देशांचा दौरा केला, पण त्यांच्या पदरामध्ये विशेष असं काही पडलेलं नाहीये आणि आजच्या दिवशी तरी त्यांची तिजोरी जी आहे ती रिकामी असल्याचं सांगावं लागतंय. सद्यस्थितीत पाकिस्तानला चीनशिवाय इतर कुणाकडूनही कर्ज मिळत नाहीये आणि चीनच्या अटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण त्या संदर्भात वारंवार एपिसोड सुद्धा केलेले आहेत. पाकिस्तानने ज्या दहशतवाद्यांना पोचलं तेच आज तेथील लष्करावरती आणि सामान्य नागरिकांवरती हल्ला करताना दिसत आहेत. आजचा बॉम्बस्फोट हे त्याचंच एक चांगलं उदाहरण आहे. यासोबतच पाकिस्तानने त्याच्या शेजारचा असलेला आपला देश भारत, पलीकडे असलेला इराण, वरती असलेला अफगाणिस्तान या सगळ्यासोबतच आपले संबंध बिघडवलेले दिसून येतात आणि त्याच्यामुळं त्यांच्या समस्या कमी होण्याच्या ऐवजी वाढलेल्या आहेत. म्हणजे अंतर्गत प्रश्न पाकिस्तानचा हा स्वतःचा फार मोठा आहे आणि याच्या जोडीला भारत, इराण, अफगाणिस्तान इथली संकटं त्याने स्वतःच्या हाताने ओढवून घेतलेली आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानमधील चार विद्यापीठं जी आहेत महत्त्वाची ती सुद्धा बंद करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तिथं लष्कर तैनात केलेलं आहे आणि एकूणच वातावरण जे आहे ते लोकशाही पद्धतीने निवडणुका होणार की लष्कराच्या मर्जीने निवडणुका होणार या संदर्भात संदिग्धता निर्माण करणार आहे. तेहरीक ए इन्साफ पार्टी पीटीआय जी आहे याचे प्रमुख इम्रान खान सुद्धा गेल्या काही महिन्यांपासून तुरुंगामध्ये आहेत. जर का आपण बघितलं ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून ते तुरुंगामध्ये आहेत. बुशराचं प्रकरण त्यांना चांगलंच भोवलेलं आहे, यासोबत तोशखाना प्रकरण सुद्धा त्यांना चांगलंच भोवलेलं आहे आणि त्यांच्या पक्षाचं निवडणूक चिन्ह जे होतं बॅट हे सुद्धा काढून घेण्यात आलेलं आहे. आणि मग आता तिथं कोण असेल पंतप्रधान पदाचं सगळ्यात जास्त दावेदार असणारा माणूस, तर ते आहेत नवाज शरीफ. त्यांच्यावरती एकेकाळी याच पाकिस्तानमध्ये खटला चालवला गेलेला होता, त्यांना दहा वर्षाचा तुरुंगवास झालेला होता, पण आता त्यांच्यावरचे जे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते सर्व मागे घेण्यात आलेले, त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलेलं आहे. आता नवाज शरीफ यांना कुणाचा पाठिंबा असणार आहे हे काही वेगळं सांगायला गरज नाहीये. The future of ISIS या पुस्तकामध्ये सुमित गांगुली असं म्हणतात की no candidate can succeed without the support of army chiefs and anyone who goes against the establishment risks arrest, exile or worse. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की पाकिस्तानमध्ये कोणताही नेता जो आहे तो लष्कराच्या विरोधामध्ये जाऊ शकत नाही, लष्कराला बाजूला ठेवून निवडून येऊ शकत नाही आणि जर का कोणी तसा करण्याचा प्रयत्न केला तर एकतर त्याला अटक केली जाईल किंवा त्याला त्याच्या जीवाची भीती आहे किंवा देश तरी सोडून जावं लागेल. आणि इम्रान खान हे त्याचं चांगलं उदाहरण आहे, नवाज शरीफ हे सुद्धा त्याचं चांगलं उदाहरण आहे.
मुशर्रफ यांच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे जनरल परवेज मुशर्रफ यांचा कार्यकाळ, त्याच्या उत्तरार्धामध्ये पाकिस्तानमध्ये लोकशाही येईल अशी थोडीफार शक्यता निर्माण झालेली होती, कारण की परवेज मुशर्रफ हुकुमशाह होते. नंतरच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा निवडणुका ज्या आहेत निवडणुकांच्या माध्यमातून जनतेमध्ये येणं पसंत केलेलं होतं, पण ती लोकशाही काही टिकली नाही आणि अपेक्षा जी होती पाकिस्तानमध्ये लोकशाही आता तरी मूळ धरेल ती फोल ठरली. आणि इम्रान खान यांचा सुद्धा उदय बघता, त्यांचा अस्त बघता आणि या उदयाची आणि अस्ताची गती बघता लष्कराला वगळून तिथं काही होणं अशक्य आहे असं सांगितलं जातंय. सध्या पाकिस्तानमध्ये पंतप्रधान पदाचे तीन उमेदवार आहेत. एक आहेत इम्रान खान जे की तुरुंगामध्ये आहेत, दुसरे आहेत नवाज शरीफ आणि तिसरे आहेत बिलावल भुट्टो आणि त्यांचं पुढं नाव येतं झरदारी, बिलावल भुट्टो झरदारी. यातील इम्रान खान यांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये पक्ष स्थापन केला होता भ्रष्टाचार या मुद्द्यावरती, पण सत्तेपर्यंत पोहोचता पोहोचता त्यांना दोन हजार अठरा साल उजाडलं. इम्रान खान यांची प्रचंड लोकप्रियता आणि त्याला मिळालेला लष्कराचा पाठिंबा याच्यामुळे सर्व गणितं जुळून आली आणि इम्रान खान यांच्या हातामध्ये सत्ता आली. पण आता पाच वर्ष मीच पंतप्रधान राहणार आणि इथून पुढे सुद्धा पाकिस्तानमध्ये लोकशाहीच राहील असं म्हणून त्यांनी काय केलं, लष्कराला साईडलाईन करायला सुरुवात केली. म्हणजेच त्यांचं जे यश आहे ते त्यांच्या डोक्यामध्ये गेलं असं म्हटलं जातं. मग झालं काय, तर त्यांच्या इथल्या मिलिटरीने इम्रान खान यांच्यावरचा हात काढून घेतला आणि आजच्या दिवशी इम्रान खान यांच्यावरती कमीत कमी दोनशे केसेस चालू आहेत आणि ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून ते तुरुंगातच आहेत. निवडणूक सुद्धा लढवू शकतील की नाही हे सांगता येत नाही. मग त्यांनी काय केले, त्यांचे जे जवळचे विश्वासू आहेत ते आता निवडणूक लढवतील असं सांगितलं गेलेलं आहे. जर का ते निवडून आले तर तेच पंतप्रधान होतील आणि मग इम्रान खान यांच्यावरच्या केसेस ज्या आहेत त्या चालवल्या जातील आणि ते निर्दोष मुक्त होईपर्यंत वाट बघितली जाईल. इम्रान खान निर्दोष मुक्त झाले तर मग इम्रान खान परत एकदा पाकिस्तानचे पंतप्रधान होतील असं त्यांनी मनातल्या मनामध्ये गणित केलेलं दिसून येत आहे. नवाज शरीफ हे दुसरे पंतप्रधान पदाचं नाव आहे. शरीफ कुटुंबाकडं पाकिस्तानमध्ये एकोणीसशे ऐंशी पासून आलटून पालटून सत्ता आहे. शरीफ यांनी नवाज शरीफ यांनी त्यांच्या सत्ता काळामध्ये पाकिस्तानमध्ये खूप साऱ्या सुधारणा राबवल्या, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स असो किंवा इतर काही सुधारणा या त्यांनी मोठ्या प्रमाणात राबवल्या. पण त्यांच्यावरचं प्रेम लष्कराचं दोन हजार सतरा साली संपलं, पनामा पेपर्समध्ये त्यांचं नाव आल्यामुळं, आणि तिथूनच इम्रान खान यांचा उदय झालेला होता. दोन हजार अठरामध्ये पाकिस्तानमधील कोर्टानं नवाज शरीफ यांना दहा वर्षाची शिक्षा सुनावली. त्याच्यानंतर वैद्यकीय कारणास्तव ते लंडनला गेले आणि तेव्हापासून तिथूनच अप्रत्यक्षरित्या ते त्यांचा पक्ष चालवत आहेत. पण आता त्यांच्यावरील सर्व खटले मागे घेतले जाणार आहेत, ते सुद्धा लष्कराच्या कृपेने, आणि नवाज शरीफ हेच सर्वात स्ट्रॉंग पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. तिसरे आहेत ते म्हणजे बिलावल भुट्टो झरदारी. त्यांचा पक्ष भ्रष्ट आहे अशी तिथली सर्वसामान्य जनतेची धारणा आहे. यासोबतच यांच्या पक्षानं खूप सारं बलिदान आपल्या देशासाठी दिलेलं आहे अशी सुद्धा तिथं धारणा आहे. आणि सर्वप्रथम भ्रष्टाचाराचा जो डाग आहे तो बिलावल भुट्टो झरदारी यांना खोडून काढावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांना प्रचंड मेहनत सुद्धा करावी लागू शकते आणि गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी ती मेहनत घेतलेली सुद्धा असणार आहे. पाकिस्तानमध्ये ज्या या निवडणुका होणार आहेत या निवडणुकांवरती आक्षेप सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे बघा, तारीख त्याची वेळोवेळी बदलली गेली. नवाज शरीफ यांच्यासाठी मतदारसंघांची रचना वेगळ्या पद्धतीने केली गेली. म्हणजे एक उदाहरण या संदर्भातलं असं सांगितलं जातंय की बलुचिस्तानमधले दोन जिल्हे जे आहेत ते एकाच मतदारसंघामध्ये घेतलेले आहेत आणि हे दोन्ही जिल्हे जे आहेत हे चारशे किलोमीटर लांब आहेत आणि या दोघांना कनेक्ट करणारा कोणताही रस्ता नाही, तरी सुद्धा तो एक मतदारसंघ आहे. हे सगळं कशासाठी केलेलं आहे तर नवाज शरीफ यांच्यासाठी केलेलं आहे. आता मगाशी जसं म्हणलं, पाकिस्तान समोर आजच्या दिवशी सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो एकूण त्यांच्या इथली आर्थिक परिस्थिती जी डबघाईला आलेली आहे तो त्यांच्या इथे बघा जी डी पी ग्रोथ जी आहे ती अगदी पॉईंट टू नाईन पर्सेंट याच्या आसपासच रेंगाळलेली दिसते. एक टक्का पण नाही, त्याच्याही खाली, अर्धा टक्काही नाही, त्याच्या खालीच दिसते ही. यासोबतच त्यांची इथली महागाई एकोणतीस टक्क्यांच्या पलीकडे गेलेली आहे आणि त्यांच्यावरती इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रेशर आहे. येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानला त्यांनी आजपर्यंत घेतलेलं कर्ज जे आहे या कर्जाचे हप्ते फेडावे लागणार आहेत आणि त्याच्यासाठी पैसा कसा उभा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्यासमोर असणार आहे. त्यांची निर्यात सुद्धा फारच कमी झालेली आहे आणि मधल्या काळामध्ये तिथं जो काही पूर आलेला होता त्याच्यामुळे एकूणच शेती संदर्भातलं उत्पादन जे आहे ते सुद्धा कमी झालेलं दिसून येते. जगभरातून पाकिस्तानला मिळणारा सपोर्ट सुद्धा खूपच कमी आहे. एक वेळ अशी होती की इराण जसा बाजूला पडला तसं अमेरिकेने पाकिस्तानला हात दिलेला होता आणि कायमच अमेरिकेने पाकिस्तानला मदत केलेली होती. पण पाकिस्तान जसा चीनच्या जवळ गेला आणि ट्रम्प यांच्या कार्यकाळामध्ये पाकिस्तान जो आहे अमेरिकेपासून खूपच दूर गेला आणि आजच्या दिवशी अमेरिका कोणत्याही पद्धतीने पाकिस्तानला मदत करायला तयार नाही आणि म्हणूनच पाकिस्तान समोरच्या आर्थिक अडचणी वाढलेल्या दिसून येत आहेत. आता त्यांची इथं निवडणुका होतील, त्या शांततेने पार पडणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जरी त्या शांततेने पार नाही पडल्या, शांततेने पार जरी पडल्या तरी सुद्धा त्या ठिकाणी सत्ता तोच स्थापन करेल ज्याला लष्कराचा पाठिंबा असेल. त्याच्यामुळं तिथे लष्कराचा पाठिंबा असणं हे फार महत्त्वाचं आहे. इम्रान खान यांच्यासाठी सुद्धा, नवाज शरीफ यांच्यासाठी सुद्धा आणि बिलावल भुट्टो झरदारी यांच्यासाठी सुद्धा. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.